नमस्कार मित्रांनो, दुश्मनों की लाइन, दोस्तों की स्माइल और भारत सेना के स्टाइल को कभी नजरअंदाज मत करना. तर स्वागत आहे मित्रांनो आपलं भारत सेना युट्यूब चॅनलमध्ये. My name is Bharat Sena. ठीक आहे, हे माझं टोपण नाव आहे भारत सेना, माझं रिअल नाव घनश्याम चरखे आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, मी या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे नमो शेतकरी योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती. पुढचा सहावा हप्ता कधी भेटेल, तीन हजार भेटतील की दोन हजार भेटतील, खात्यात कधी येतील, नाही आले तर काय करायचं, बँकेत काय म्हणायचं, सगळी माहिती सांगणार आहे टोटल, जेणेकरून पैशाला तुमच्याजवळ येणंच पडेल, पैसे भेटल्याशिवाय राहणार नाही. ठीक आहे, परंतु तुम्ही हा व्हिडिओ जर नाही बघितला तर खूप मोठ्या प्रमाणात अडचणी तुम्हाला येतील, कारण जे महत्त्वाच्या गोष्टी असतात ते कोणीच कोणाला सांगत नाही. आजकाल लोक एकमेकांची या ठिकाणी दुश्मन झालेले आपल्याला बघायला मिळतात. स्वतःचे नातेवाईक भावबंधू सुद्धा या ठिकाणी स्वतःचा स्वार्थ बघताना आपल्याला दिसतात. या ठिकाणी सरकारी योजना ज्या असतात, प्रत्येकाला असं वाटते आपलाच फायदा झाला पाहिजे, आपल्यालाच पैसे भेटायला पाहिजे, दुसऱ्याला अशा गोष्टी भेटल्या नाही पाहिजे. परंतु भारत सेना असं होऊ देणार नाही, अशा गोष्टी होऊ देणार नाही. आपल्या भारतामध्ये प्रत्येक महाराष्ट्रात प्रत्येक शेतकऱ्याला अधिकार आहे या ठिकाणी सरकारी योजना जाणून घेण्याचा. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला सहावा हप्ता कधी भेटणार आहे. त्याचबरोबर आता महायुतीचं सरकार आलेलं आहे, तर त्यामुळे तीन हजार भेटतील का बा की दोन हजार भेटतील ते पण सांगणार आहे. त्याचबरोबर अजून तुम्हाला पैसे भेटले नसतील, काही जण लोक काही जण कमेंट करतात की आम्हाला पैसे भेटले नाही, तर ते बी सांगणार आहे तुम्हाला काहून नाही भेटले आणि काय केलं की भेटतील. ठीक आहे, त्याचबरोबर माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या व्हिडिओची संपूर्ण माहिती टाकत असतो, जेणेकरून जर तुम्हाला माझा व्हिडिओ समजला नाही तर तुम्ही ते माहिती वाचून सुद्धा त्या ठिकाणची माहिती हे वाचून घेऊ शकता मित्रांनो. असो, तर आपण सुरुवात करूया व्हिडिओच्या सुंदर प्रवासाला. त्याचबरोबर सरकारी योजनासाठी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनेची माहिती तुम्हाला भेटली पाहिजे. ठीक आहे, तर आता सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा कोपऱ्यात आणि घंटी आहे त्याला ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन भेटत राहील मी कुठलाही व्हिडिओ टाकेन तर. ठीक आहे, त्याचबरोबर ठीक आहे, चला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, सरकारनं काही योजना सुरू केलेल्या आहेत शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी, सरकारला मत सरकारचं मतदान वाढण्यासाठी. ठीक आहे, त्या योजना आहेत नमो शेतकरी योजना. ठीक आहे, त्याचबरोबर पी एम किसान योजना, त्याचबरोबर पी एम मानधन योजना. ठीक आहे, त्याचबरोबर आयुष्यमान भारत योजना, अशा अनेक योजना आहेत. ठीक आहे, आणि मी या सर्व आणि हे वेगळ्या झाल्या जे अनुदान भेटते लाखो रुपयाचं, दीड लाख, दोन लाख, पाच लाख, चार लाख, ऐंशी हजार, एक लाख, ट्रॅक्टर अनुदान, मोटर अनुदान, विहीर अनुदान, तारकुंपर अनुदान, गाय शेळ अनुदान, रोटावेटर अनुदान, कडबा कुट्टी अनुदान हे योजना वेगळ्या झाल्या. तर मी सगळे व्हिडिओ बनवलेले आहेत, जेवढं बोलून राहिलो तेवढं, ठीक आहे. तर ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता, ठीक आहे. चॅनल ओपन करा, ते व्हिडिओ टाकलेले आहेत ते बघा, थंबनेल बघा, टायटल बघा, त्याच्यावर समजून जाईल असो, ठीक आहे. हा पहा, मी योजनेशिवाय काही शिल्लक बोलून नाही राहिलो, मी फक्त सरकारी योजनेच्या संदर्भातच बोलून राहिलो, ठीक आहे. तुम्हाला फायदा झाला पाहिजे हाच माझा उद्देश आहे, बाकी माझा कुठलाच उद्देश नाही आहे, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, नमो शेतकरी योजनेअंतर्गत तुम्हाला या ठिकाणी वर्षाला सहा हजार रुपये भेटतात. असो, आता ते जाऊ द्या, पाच हप्ते झालेले आहेत, आता सहावा हप्ता भेटायचा आलेला आहेत भावांनो तुम्हाला, ठीक आहे. मला वाटतं I think बारा हजार भेटतात, ठीक आहे, बारा हजार. तर पाचचा सहावा हप्ता भेटायचा आलेला आहे मित्रांनो, तर तुम्हाला तो या जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे लवकरच, ठीक आहे. आणि हे बघा, दोन हजारच भेटणार आहे, कारण की जेव्हा हे सगळी रक्कम सरकारनं आधीच प्लॅन बनवलेला होता, त्या आर्थिक प्लॅनमध्ये दोन हजार आधीच ठरवलेले होते, त्याच्यामुळे दोन हजारच राहणार आहे. आणि तुम्हाला जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यात ते पैसे भेटतील, काहीच काळजी करू नका. तोपर्यंत एक काम करा, तुमच्या बँकेला आधार लिंक आहे का तपासा, तुमच्या आधार कार्डला तुमचा फोन नंबर लिंक आहे का ते तपासा, ठीक आहे. त्याचबरोबर तुमच्या आधार कार्डला तुमचं पॅन कार्ड लिंक करून ठेवा, ठीक आहे. नवीन नियम आलेले आहेत, ठीक आहे. आधार कार्डला पॅन कार्ड लिंक करून ठेवा, बँकेला आधार कार्ड लिंक करा, जेणेकरून कुठलीही अडचण तुम्हाला आली नाही पाहिजे, ठीक आहे. तर निश्चितच तुम्ही हे काम करा भावांनो, नक्कीच तुमच्या खात्यात पैसे येतील. आता काही लोक म्हणतात की आम्हाला पैसे आले नाही, तर एक तर तुम्ही फॉर्म भरला नसेल मित्रांनो, चला फॉर्म भरला तुम्हाला तरी पैसे नेऊन राहिले, तर तुम्ही तुमच्या बँकेमध्ये तुमचं डॉक्युमेंट व्यवस्थित तुम्ही भरलेलं आहे का ते बघा, आधार कार्ड व्यवस्थित भरलेलं आहे का ते बघा, ठीक आहे. तुमच्या आधार कार्डला तुमचा फोन नंबर आहे का? तर मला एक गोष्ट सांगा, तुमच्या आधार कार्डला जर तुमचा फोन नंबर नशीन लिंक, तुमच्या आधार कार्डला तुमच्या भा वडिलांचा नंबर असेल, तुमच्या भावाचा नंबर असेल, तुम्हाला ओ टी पी येईन कसा? तो ते ओ टी पी दुसऱ्याला जातील ना. तर तुम्ही तुमच्या आधार कार्डला स्वतःचा नंबर त्या ठिकाणी लावा आणि ते बँकेत लिंक करा. आता तुम्ही ना समजा हाय तुमचं सगळं व्यवस्थित आहे, बँकेत तुम्ही ना लिंकच नाही केलं तरी सुद्धा काही फायदा होणार नाही. एक नवीन पद्धत सरकारने काढलेली आहे, D T B, direct transfer benefit. काय? डायरेक्ट ट्रान्सफर बेनिफिट येणं तुमच्या खात्यात डायरेक्ट पैसे टाकायची सुरुवात केलेली आहे. आता भ्रष्टाचार खूप कमी झालेला आहे आणि लोक पण खूप हुशार झालेले आहे. आता कोणी अधिकाऱ्याला पण या ठिकाणी पैसे खाण्यात अडचण येत आहे, ठीक आहे. आणि हे बघा, खबरदार जर तुम्हाला कुठल्याही अधिकारी भ्रष्ट अधिकाऱ्याने पैशाची मागणी केली, अजिबात भीक त्या ठिकाणी द्यायची नाही मित्रांनो.
कुठल्याही अधिकाऱ्यांना पैशाची मागणी केली किंवा लाच मागली तर अजिबात त्या ठिकाणी भीक त्या अधिकाऱ्याला द्यायची नाही. आणि अशा प्रकारे भ्रष्टाचार आपल्याला थांबवायचा आहे भावांनो, ठीक आहे. हे भ्रष्टाचार या भारताच्या तिजोरीला लागलेले एक कीड आहे मित्रांनो. असो, तर नक्की तुम्हाला पैसे भेटतील. त्याचबरोबर इतर सरकारी योजना तुम्हाला पाहिजे असतील भावांनो, तर एकच काम करा, माझं चॅनल आहे ते ओपन करा खाली, ठीक आहे. आणि व्हिडिओचं ऑप्शन दिसीन, चार ऑप्शन दिसतील, एक व्हिडिओचं, एक होमचं, एक प्लेलिस्टचं दिसीन, एक शॉर्ट्सचं दिसीन. तर त्याच्यामध्ये <coughs> शॉर्ट्स तर आहेत, त्याच्या कमी वेळेत मी जास्त योजना सांगल्या आहे. पण ते व्हिडिओज आहे भावांनो, त्या व्हिडिओजमध्ये मी खूप व्हिडिओ बनवले आहे सरकारी योजनेवरती, अनुदानावरती. तर तुम्ही ते बघा, माझी इच्छा आहे, जेणेकरून तुम्हाला सरकारी योजनेची माहिती भेटून जाईल, ठीक आहे. तुम्ही कोण्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात मला कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव सांगा, ठीक आहे. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.